सर्वांना माझा नमस्कार. मी sarita तुमचं स्वागत करते yogsarita या तुमच्या आवडत्या योगा चॅनेलवर. आजकाल आपल्या खाण्याच्या सवयी, कामाची शैली बदलल्यामुळे आपलं शरीर सर्व बाजूने दुखत असतं किंवा आपली सांधेदुखी वाढलेली आहे, हाडं सतत दुखत असतात. यासाठी आज मी तुम्हाला 10 मिनिटाचा असा योगा रूटीन सांगणार आहे की ज्यामुळे तुमची गुडघेदुखी, मान, पाठ दुखत असेल तर सर्वांना नैसर्गिकरित्या आराम मिळेल. तर चला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हाताचे व्यायाम बघणार आहोत. हाताचे या ठिकाणी बघा आपलं मनगट दुखत असतं, त्यासाठी दोन्ही हात या पद्धतीने मुठी वळवायच्या आहे आणि मनगट गोलाकार फिरवायचे आहेत या पद्धतीने. <clears throat> आणि त्यानंतर अँटी क्लॉकवाईज देखील फिरवायचे आहेत. यामुळे मनगटातील सांध्यांना आराम मिळतो, त्यांची कार्यशीलता वाढते आणि ते लवचिक होतात. आपल्याला 5 फेऱ्या करायच्या आहेत. त्याच्यानंतर बोटं देखील या पद्धतीने ताणायचे आहेत. त्यामुळे हातांना योग्य प्रकारे व्यायाम मिळतो आणि हातांमधील स्टिफनेसपणा कमी होतो. आता आपण शोल्डर रोटेशन करणार आहोत. या पद्धतीने हात घ्यायचे आहेत आणि गोलाकार शोल्डर देखील आपल्याला फिरवायचे आहेत. पूर्ण शरीर व्यवस्थित ताणायचं आहे या पद्धतीने. बघा, यामुळे खूप फायदे होतात. खांद्यांना पूर्ण असा आराम मिळतो. त्याच्यानंतर आपली छाती देखील विस्तारित होते, त्याच्यामुळे आपल्या फुफ्फुस देखील अधिक कार्यक्षम होतात या पद्धतीने. त्याच्यानंतर उलट दिशेने करायचं आहे. पूर्ण शरीर व्यवस्थित ताणायचं आहे. त्यामुळे पाठीला देखील आराम मिळतो आणि पाठदुखी थांबण्यास देखील मदत होते. या पद्धतीने हळूवार करायचं आहे. संथ श्वसन चालू ठेवायचं आहे. श्वासाला कुठल्याही पद्धतीने हे करायचं नाहीये. ओके, बस. हल्ली मानदुखी खूप वाढलेली आहे. आपण सतत मोबाईल या पद्धतीने घेऊन स्क्रोल करत असतो, त्यामुळे मानेचे आजार जास्त प्रकारे वाढलेले आहेत. मग मानेसाठी अगदी छान आणि छोटे छोटे व्यायाम प्रकार आहेत. बघा, सुरुवातीला आपण हळूच मान पुढे करायचे आहे, त्यानंतर मागे, पुन्हा एकदा पुढे, मागे, सरळ. मग आता डावीकडे, उजवीकडे. सर्व हालचाली संथ पद्धतीने करायच्या आहेत.
आता मान हळूच गोलाकार फिरवायची आहे. पुढे डावीकडून उजवीकडे, पुन्हा अँटी क्लॉकवाईज उजवीकडून डावीकडे. पुन्हा एकदा करूया. या पद्धतीने व्यायाम केल्याने मानेची हाडं कार्यशील होतात आणि ते दुखत असतील तर त्यांना आराम मिळतो. बघा, रोज करून तुम्हाला देखील छान वाटणार आहे. या पद्धतीने रोज सराव करायचा आहे. आता आपण सर्वात महत्त्वाचं गुडघ्याचा व्यायाम करणार आहोत. गुडघेदुखी हल्ली खूप वाढलेली आहे आणि गुडघ्यांचा त्रास खूप होतो. संधिवात, गुडघेदुखी हे महिलांमध्ये तर याचं प्रमाण प्रचंड आहे. गुडघेदुखीसाठी सगळ्यात मोठा आणि छान सोपा व्यायाम प्रकार म्हणजे अशी टॉवेलची घडी करायची आहे. ती अशी या पद्धतीने बरोबर गुडघ्या ही मांडी ज्या ठिकाणी संपते त्या ठिकाणी या पद्धतीने ठेवायची आहे. छोटीशीच घडी करायची आहे आणि त्यानंतर गुडघा हे पाय या ठिकाणी या पद्धतीने उचलायचा आहे बघा, आणि ताणायचा आहे. त्यानंतर पुन्हा खाली. यामुळे या गुडघ्याच्या वाटीला ताण मिळतो आणि तेथील कार्यशीलता वाढते आणि त्यामुळे गुडघेदुखीचा त्रास देखील कमी होतो. तुम्ही नक्की बघा करून बघा. या पद्धतीने करायचं आहे, बस ठेवायचं आहे या पद्धतीने. 2, त्यामुळे हलका असा ताण येतो. 3, 4, 5. पुन्हा आता या पायाने करायचं आहे. त्यासाठी मी डाव्या पायाची मांडी घालते आणि या ठिकाणी बघा या पद्धतीने ठेवायचं आहे आणि गुडघावर करायचं आहे. 1, 2, हलकाच, 3, 4, 5. हा व्यायाम प्रकार रोज केला तर तुमच्या गुडघ्यांना नक्की आराम मिळणार आहे 100%. आता आपण कमरेचे व्यायाम प्रकार करणार आहोत, वेस्ट स्ट्रेचेस या पद्धतीने. बघा, उजवा हात या पद्धतीने डाव्या गुडघ्यावर ठेवायचा आणि डावा हात कमरेला पाठीमागे. बघा, या पद्धतीने जास्तीत जास्त ताणायचा आहे, त्यामुळे कमरेला छान आराम मिळतो. त्यानंतर डावा हात उजव्या गुडघ्यावर आणि उजवा हात पाठीमागे, जास्तीत जास्त ताणायचा आहे. हल्ली कंबरदुखी खूप वाढलेली आहे. लॅपटॉप, कॉम्प्युटरवर बसून काम करण्याचे प्रमाण देखील वाढले आहे, त्यामुळे कंबर सतत दुखत असते. त्यावेळी हे स्ट्रेचेस करणं खूप महत्त्वाचं आहे. त्यानंतर अजून जास्त ताण पाहिजे असेल तर दोन्ही हात हे करून मागे करून या पद्धतीने कमरेला विळखा द्यायचा आहे. अजून एकदा करूया.
त्यानंतर आता आपण दोन्ही पाय पुढे करून चक्की चलनासन करणार आहोत. या पद्धतीने हातात हात असे गुंफायचे आहेत आणि डावीकडून उजवीकडे अशा प्रकारे फिरायचे आहे. चक्की चलनासनाचे खूप सारे फायदे आहेत. कमरेला तर आराम मिळतोच मिळतो, पण पोटाची चरबी देखील कमी होण्यास मदत होते. 3 फेऱ्या मारल्यानंतर आपण आता अँटी क्लॉकवाईज करणार आहोत या पद्धतीने. हे जर तुम्ही रोज केलात तर तुम्हाला नक्कीच आराम मिळणार आहे. चक्की चलनासनाच्या जास्तीत जास्त जर 50 फेऱ्या केल्या तर तुमचं पोट कमी होण्यास मदत होईल, वजन कमी होईल आणि कमरेचा आजार देखील बंद होणार आहे. कंबरदुखी देखील दूर पळून जाणार आहे. या पद्धतीने नक्की करा. आता आपण सांधेदुखीचे छान स्ट्रेचेस केले आहेत. त्यानंतर 1 मिनिट शांत बसायचं आहे. हातांची ज्ञानमुद्रा, डोळे बंद, पाठ ताठ, मान सरळ. एक दीर्घ श्वास घ्या आणि सोडा. आपल्या श्वासावर लक्ष केंद्रित करायचं आहे. मनात खूप छान चांगले विचार करायचे आहेत. माझे सांधेदुखी पूर्ण बरी होणार आहे. मला खूप छान आराम वाटतोय. मला मस्त व्यवस्थित वाटतंय. आजचा दिवस खूप छान जाणार आहे. मी सांधेदुखीपासून पूर्ण बरं होणार आहे. अलगद डोळे उघडायचे आहेत. हा रुटीन तुम्ही रोज फॉलो केलात तर 100% तुम्हाला फायदा होणार आहे. तर मग सुरुवात तर करा आणि कसं वाटलं, तुम्हाला काय अनुभव आला हे मला कमेंटमध्ये नक्की शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा तुमच्या नातेवाईकांना, फ्रेंड्सना, त्यांना देखील सांधेदुखीपासून आराम मिळण्यासाठी. आणि subscribe for my channel and press bell icon माझ्या पुढच्या व्हिडिओच्या नोटिफिकेशनसाठी. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत योग करा, निरोगी रहा.